नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहत आहात PERFECT NEWS. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत पंढरपूरचं तहसील कार्यालय नाट्यमय नाट्यमय घडामोडींनी रंगून गेलं होतं. सकाळपासूनच उमेदवारांची धावपळ, कुणाची तरी मनधरणी, भविष्यात दिले जाणारे आश्वासनं, पुन्हा सहकार्य करण्याचा शब्द आणि एवढी वेळ सहकार्य करा, पुन्हा मी तुम्हाला सहकार्य करेन, अशा पद्धतीनं एकमेकांच्या आणाभाका, तर काही जणांना बाजूला घेऊन त्यांच्याशी अर्थपूर्ण चर्चा, या सगळ्या घडामोडीमुळं आज तहसील कार्यालयामध्ये काहीसं तणावाचं, काहीसं आनंदाचं, तर काहीसं दुःखाचं वातावरण असल्याचं दिवसभर पाहावयास मिळालं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. काल आणि परवा दोन दिवस सुट्ट्या असल्यामुळं ही प्रक्रिया पूर्णपणानं थांबली होती. त्या प्रक्रियेमध्ये तालुक्यामध्ये युत्या आणि आघाडीची बांधणी करण्यासाठी नेते मंडळी व्यस्त होती. एका बाजूला आमदार अभिजीत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पार्टीचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच माढा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीमध्ये नव्यानं प्रवेश केलेले रणजितसिंह शिंदे यांच्याबरोबरच नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले गणेश पाटील, समाधान काळे यांच्यासह अनेक नेत्यांनी भाजपाची एकत्र मोठ मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांना शह देण्यासाठी म्हणून आमदार अभिजीत पाटील आणि भगीरथ भालके यांचा गट एकत्र येणार का याविषयी पंढरपूर तालुक्यातील राजकीय वातावरणामध्ये अतिशय उत्सुकता निर्माण झालेली होती. पण आज तहसील कार्यालयामध्ये दिवसभर घडलेल्या नाट्यमय घडामोडीमुळे आज तरी या दोघांची एकत्र येण्याची प्रक्रिया थांबलेली असल्याचंच चित्र आपल्याला स्पष्टपणाने दिसलं. जिल्हा परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये हाय व्होल्टेज ठरलेल्या वाखरी जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टीचे समाधान काळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर परिचारक गटाकडून प्रीती यलमार या परिचारक समर्थक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता.
प्रीती यलमार यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी प्रयत्न झाल्यानंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळं मोनिका समाधान काळे या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवार ठरले आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी सौभाग्यवती बागल यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर संग्राम गायकवाड यांच्या पत्नींनी भालके समर्थक म्हणून अर्ज दाखल केला होता. त्या दोघांपैकी कुणाचा अर्ज माघार घेतला जाणार याविषयी पंढरपूर तालुक्यामध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या वेळेमध्ये तीन वाजता संग्राम गायकवाड यांच्यासह त्यांचे समर्थक तहसील कार्यालयामध्ये दाखल झाल्यानंतर घडामोडींना प्रत्यक्ष प्रचंड वेग आला, पण तीन वाजण्याची वेळ संपल्यामुळं त्यांचा उमेदवारी अर्ज राहिला गेला. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या वाखरी गटामधून समाधान काळे यांच्या पत्नी सौभाग्यवती मोनिकाताई काळे तर बागल यांच्याकडून आमदार अभिजित पाटील समर्थक बागल यांचा उमेदवारी अर्ज राहिलेला आहे आणि भालके समर्थक संग्राम गायकवाड यांच्या पत्नीचाही अर्ज राहिलेला आहे. तर अपक्ष म्हणून शेतकरी नेते समाधान फाटे हे देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळं ही लढत आता चौरंगी होणार हे अटळ सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं या निवडणुकीमधील रंगत आणखी वाढली असून या निवडणुकीमध्ये या चारही उमेदवारांनी प्रत्यक्षरित्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये मतदारांच्या मधून या चार उमेदवारांपैकी शेवटची अंतिम लढत ही दुहेरी होणार की चौरंगी होणार या बाबतीतली आतुरता आता संपलेली असून चारही उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये राहिल्यामुळं येत्या पाच तारखेला मतदार राजा आपला कौल कुणाच्या पदरात टाकणार याकडं आता उत्सुकता लागली आहे. अर्थातच आजपासून प्रचार प्रक्रियेला प्रचंड प्रमाणात सुरुवात होईल. तालुक्यामध्ये सगळेच कार्यकर्ते आता प्रचाराची यंत्रणा राबवण्यासाठी कार्यरत झालेले आहेत. प्रचार यंत्रणेतील घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतच आहोत. त्यासाठी पाहत रहा PERFECT NEWS. धन्यवाद.